Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात press media live.
पुणे शहराला आचारसंहिता लागू होणार नाही. राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील नगरपालिका, नगरपरिषदांची निवडणूक जाहीर केल्यानंतर याची आचारसंहिता पुणे शहराला लागू होणार का, यावरून राजकीय कार्यकर्ते, अधिकाऱ्यांमध्ये संभ्रम होता. मात्र ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, त्याच हद्दीसाठी आचारसंहिता लागू असणार असल्याचे आयोगाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे पुणे शहराला आचारसंहिता लागू होणार नाही आणि कामांची अडवणूक होणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. गेल्या 7-8 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्यात निवडणुका घ्या असे आदेश दिले असले तरी निवडणुका होणार की नाही याबाबत शंका उपस्थित केली जात होती. मात्र आता आयोगाने राज्यातील 246 नगरपालिका, 42 नगर परिषदांच्या निवडणुकीची आज घोषणा केल्याने निवडणुकांचे अखेर बिगुल वाजला आहे. या निवडणुका जाहीर झाल्याने पुणे महापालिकेला आचारसंहिता लागू झाली आहे का, यावरून संभ्रम निर्माण झाला होता. यावर महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांना विचारले असता त्यांनी नगरपालिका, नगरपरिषदांच्या निवडणुकीची आचारसंहिता महापालिकेला लागू होत नसल्याचे स्पष्ट केले.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.